नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध या एरियामध्ये आलेलो आहे. अ, सध्या आपण एका धानाच्या अ, शेतामध्ये आलेलो आहे, धानाच्या बांधीवर आलेलो आहे. सध्या हा जो धान आपण बघू शकता, हा सध्या अ, गर्भावस्थेमध्ये आपला हा धान आहे. तरी अ, सर्वत्र या एरियामध्ये आतापर्यंत पाऊस अ, सुरू होता, पण गेल्या दोन दिवसापासून थोडाफार पाऊस कमी झालेला आहे आणि उन्हाची तीव्रता वाढत आहे. जर अशीच उन्हाची तीव्रता जर आपल्या प्लॉटवर अ, किंवा आपल्या एरियामध्ये वाढत राहिली तर ह्या धानावर करप्याचा प्रादुर्भाव होण्याची खूप दाट शक्यता आहे. जर यावर करप्याचा अ, प्रादुर्भाव झाला तर जो अ, गर्भातला जो धान आहे, धानाचा जो अ, दाणा आहे तो चांगल्या प्रकारे भरणार नाही. तरी अशा वेळेस अ, आपल्या न, धानावर प्रिव्हेंटिव्हमध्ये जो आपण जर फवारणी केली, जसं की सुडोमोनास फ्लोरोसन्स फाईव्ह पर्सेंट, म्हणजे की जे मार्केटमध्ये I P L कंपनीचं स्पोरिडेक्स येते, पन्नास ते ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घेऊन जर फवारणी केली तर हा जो येणारा अ, धानावरील करपा आहे हा खूप चांगल्या प्रकारे आपण नियंत्रण करू शकतो. धन्यवाद.